गोपिकांनी भगवान श्रीकृष्ण परमात्माला पहावं आणि स्वतःला विसरून जावं देवाला पाहूनच अशी त्यांची अवस्था होते असं नाही बरं भाकरवाडी कर भगवंताची बासरी जरी ऐकली ना तरी गोपिका विसरायच्या वा कसली जीवाडे सजि शिवाना मूलपड सजि स्वतःला विसरून जावं आपण आहार कवैया कशी बासरी ऐकावी त्याला पहावं आणि विसरून जावं आपण स्वतःला त्या गोपिकांची तीच अवस्था आहे मजविला निंदा वंदा मुरली वरी प्रीत जडेगा कसली जिवाला भूला कसली जिवाला भूला पडेगा कसली गोपिका विसरून जातात अशीच एक स्वतःला विसरलेली गवळण बर त्या फक्त स्वतःला विसरतात असं नाही बरं का भाकरवाडीतल्या लोकांना अशी गंमत होते ना त्यांची एक गवळण तिनं ऐकली भगवंताची बासरी पतीची सेवा करत होती पाय दाबत होते त्याला चांगली झोप लागली पण कानावर बासरी पडली तिला चेन पडे ना तिला वाटतंय आता एका मिनिटात उठून मी भगवान गोपालकृष्णाकडे पळत जावं पण याचे पाय दाबताना जर थांबले ना तर हा राक्षस माझ्यावर रागवर पण तिनं काय केलं आहे का तिनं पाय दाबत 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 त्याच्या पायाला चिमटे घ्यायला चालू केलं पायाला चिमटे जसे बसले त्याला राग आला ला लागलेली झोप मोडली त्यानं लात घातली धांगड पायाला चिमटे घेते का पाय दाबतेस माझे जा इथून तिला तेवढंच पाहिजे होत जशी उठली तशी श्रीकृष्णाकडे धाव घेतली एकतर तिचे मालक तिला जेवायला मागत होते सती भूक सती भूक लागलीय जेवायला वाढ भूक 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 पंच पकवाच ताट तिनं तयार केलं तेवढ्यात बासरी कानावर पडली आणि भूक ऐवजी भूस ऐकायला आलं आता भूक नाही भूस तिनं काही गेलं पकवान्नाचं ताट म्हशी पुढे ठेवलं भूसाचं टोपलं त्याच्या पुढे ठेवलं का चित्त भगवान परमात्मा कडे गेले विसरल्या त्या स्वतः एक तर श्रंगार करत होती आणि शृंगार करत असताना विसरलीय बासरी कानावर पडली कपाळावरच कुंकू ओठावर आणि ओठावरची लाली डोळ्यामध्ये घातली डोळ्यातलं काजळ भाडावर लावलंय नाकातले नथ ना कानात आणि कानातलं झुंबर नाकात चित्र डोळ्यासमोर उभं करून पहा मॅचिंगचा विषयच राहिला नाही राधा कृष्ण दिवानी राधा कृष्ण दिवा। दिवानी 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 पे काजल, में भानस नाही राहिलं त्यांना भगवंताला पाहावं त्याची बासरी ऐकावी आणि गोपिकांनी स्वतःला विसरून जाणून ऋषी ताईसाठी ऋषी बाबासाठी जरा टाळी भगवंताच्या बासरीनं स्वतःला विसरून जाव विसरल्या कामधन सासू सासऱ्याची नाही मर्यादा विसरल्या कामधन त्या गौळीना भान नाही चित्त भगवान परमात्मा कडे आकर्षित झालेलं तेवढ्या तुकोबरांनी तो विचार ग चित्त कुठे तुमचा अभंगाच्या पहिल्या हरिले चित्त भार विसरले ती गवळण सांगते महाराज माझं चित्त श्री हरिने हरण केले व्यवहार माझ्या डोक्यात राहिला नाही भार वित्त विसरले आता कैसी जाऊ घरा नोहे बरा लौकिक या अवस्थेत घरी कशी जाऊ महाराज माझ्या अवस्थेबद्दल जर लोकांना कळाल ना पारखी या सांगता गोष्टी घरची कुटी खातीर महाराज म्हटले काळजी करू नको तू का म्हणे राही पाहिले पाही परतो वेळ आपली संपल्यास जमा आहे मला अजून गोपालकृष्णाचं थोडंसं